शेतकरी कर्जमाफीसह विविध मागण्याचे निवेदन आज दिनांक सव्वीस ऑगस्ट रोजी दुपारी तीन वाजता शेतकरी नेते मारुती गीते, सामाजिक कार्यकर्ते वसंतराव अवचार यांच्यासह शेतकऱ्यांनी तहसीलदार सेनगाव यांच्यामार्फत राज्याचे मुख्यमंत्री यांना दिले आहे. शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्यावी, येलदरी धरणातून डावा कालवा काढावा, सेनगाव तालुक्यात एम I D सीची स्थापना करावी, जलजीवन मिशनअंतर्गत झालेल्या विकास कामाची चौकशी करून संबंधितावर योग्य ती कारवाई करावी यासह विविध मागण्यासाठी हे निवेदन सादर करण्यात आले असून निवेदनाची दखल न घेतल्यास दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट रोजी सेनगाव तहसील कार्यालयावर भव्य मोटारसायकल मोर्चा काढण्याचा इशारा निवेदनातून देण्यात आला असून या निवेदनावर शेतकरी नेते मारुती गीते, सामाजिक कार्यकर्ते वसंतराव अवचार, नामदेव गीते, पांडुरंग हरण, गजानन झुंगरे, डॉक्टर गणेश पाचपिल्ले, आकाश देशमुख, वैभव गीते, अंकुश फासाटे, सोपान पवार, ज्ञानेश्वर जाधव, लक्ष्मण कबाडी, लक्ष्मण कुंदर्गे, रमेश जाधव, भैया बांगर व इतर शेतकरी यांच्या या निवेदनावर शेतकऱ्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
सेनगाव तालुक्यामध्ये धरण असून, येलदरी धरण असून सुद्धा याचं पाणी नांदेडला जाऊ शकतंय, मात्र तालुक्यातील शेतकऱ्याला हे आणू शकले नाही. त्यामुळे तात्काळ तुम्ही डावा कालवा काढून माझ्या शेतकरी बांधवावर तालुक्यातील न्याय करावा. त्याचबरोबर येथील बेरोजगाराच्या हाताला काम नसल्यामुळं या तालुक्याच्या ठिकाणी एम I D C निर्माण करावी व त्याचबरोबर ही वा मा- ही जी महागाई जी वाढलेली आहे ती बघता आज शेतकऱ्याचं अर्थगणित हे कोलमडलेलं आहे. त्यामुळे आज शेतकरी हा आर्थिक अ, परेशान आहे. त्यामुळे तात्काळ तुम्ही सरसकट पीक कर्ज हे माफ करण्यात यावं.
आज अ, दिनांक उद्या अ, बुधवारी हे मोटरसायकल धडक मोर्चा येणारे आपल्या तहसीलला आम्ही साहेबाला एक निवेदन दिलेले आहे की जे आज आपल्या सेनगाव तालुक्या हिंगोली जिल्ह्यामध्ये जलजीवनचा जे मोठा भ्रष्टाचार आहे की कुठंतरी भ्रष्टाचार थांबला पाहिजे. पण येणारी ही तुम्ही जे लाडकी बहीण, लाडकी दाजे, लाडकी शेतकरी योजना नाही, कोणते कर्जमाफी नाही आणि मोठमोठाले आंदोलनं करून तुम्ही आमचं दडपण्याचं हे करता, कुठेतरी शेतकऱ्याला न्याय भेटला पाहिजे. या न्यायासाठी आम्ही येत्या बुधवारी मोटरसायकल रॅली धडक मोर्चा तहसीलवर काढणार आहोत. तरी शेतकरी बांधवांना जास्तीत जास्त हजारोच्या संख्येने उपस्थित राहा एवढंच बोलतो आणि थांबतो. जय जवान, जय किसान.